खूप छान उद्बोधन मंदारजी तुम्ही केलं. विशेषतः स्वामी विवेकानंद विद्या मंदिर या शाळेचा मी विद्यार्थी असल्यामुळे मला ते जास्त अपिलिंग झालं आणि विवेकानंद हा विषय खूप मोठा आहे, भरपूर वाचण्यासारखं आहे, विचार करण्यासारखं आहे. त्यामुळे साहजिकच पंधरा मिनिटात आपल्याला एक ती ठिणगी दिसली की अजून किती मोठा त्याचा तेज आपल्याला आपण बघू शकतो. याच्या पुढचा आपला कार्यक्रम आहे अभिवाचनाचा. तर प्रियांका आचार्य आणि पूर्वा धारप त्या सादर करणार आहेत. तर मी दोन्ही आपल्या सदस्यांना मी विनंती करतो. हां.
आणि त्याच्यानंतर विवेकानंद इतके दोन वेगळे वेगळे विषय आपल्यासमोर इथे आलेले आहेत. दोन्हीचा इम्पॅक्ट आपल्यावर जबरदस्त आहे, पण तरी देखील हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला एका वेगळ्या दुनियेची सफर आम्ही आज घडवण्याचा प्रयत्न करतोय. ही कथा जी आज आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत, या कथेचे लेखक कोण आहेत हे मलाही माहिती नाही. फेसबुकवरही मी खूप शोधायचा प्रयत्न केला, पण तरी देखील मला या कथेचे लेखक समजलेले नाही आहेत. त्यामुळे जर आपल्याला कोणाला माहिती असेल तर जरूर सांगा आणि या कथेचा आपण आस्वाद घेऊयात.
एक मिनिट, मी माईक हॅलो हॅलो, ऐकू येते? Thank you.
आणि त्याचप्रमाणे पी सी एम सीच्या पिंपरी चिंचवडच्या Infinity Radio ninety point four F एमवर सध्या माझी कोंदण ही कथा मालिका चालू आहे. आणि या कथा मालिकेत मला सांगायला खरंच खूप आनंद वाटतो की श्रेयाताई राजवाडे, सारिका कंदलगावकर, त्याच्यानंतर सुनील गोबुरे अशा आपल्यातल्याच सगळ्या लेखकांच्या कथा मी तिथे अभिवाचन करते आणि आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय. तर आपल्या सगळ्यांच्या मनापूर्वक मी धन्यवाद देते आणि आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे पदर. रात्र बरीच झाली होती. बाईकवरून मी आपल्या घरी यायला निघालो. काही दिवसांपूर्वीच मला ही नवीन नोकरी मिळाली होती. कधी दिवस पाळी तर कधी रात्रपाळी करून मी खूप थकून जात असे. ऑफिसमधून बाहेर पडलो त्यावेळी रात्रीचा एक वाजला होता. नाईट शिफ्ट संपलेले बरेच लोक मला आता मुख्य रस्त्याच्या दिशेने जाताना दिसत होते. मीही त्यांच्यासोबत मुख्य रस्त्यापर्यंत निघालो. मुख्य रस्त्यावरून आमचे मार्ग बदलत होते. जो तो आपापल्या निवाऱ्याच्या दिशेने निघून जाई. नोकरदार मंडळी शेवटी. कोणाचं स्वतःचं घर होतं तर कोणी भाड्याने राहत होतं. मीही बाईकवरून निघालो. काही वेळातच मी मुख्य रस्त्यावर आलो. रात्र बरीच झाल्यानं वाहनांची वर्दळही आता कमी झाली होती. दिवसा वाहनांच्या रांगाच रांगा आणि पुढे जाण्यासाठी दिसणारी चढाओढ आता रात्री कुठेच दिसत नव्हती की वेगावर कोणाचंच नियंत्रणही दिसत नव्हतं. कधीतरीच एखादं वाहन समोरून येताना दिसे किंवा एखादं वाहन मला ओव्हरटेक करून पुढे जाताना दिसे.
आता मला पुन्हा हायवे सोडून साधा रस्ता धरायचा होता. थोडं पुढे येत मी मुख्य रस्ता सोडला. आता कधीतरी दिसणारी वाहनांची वर्दळही मंदावली होती. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात दिसत होता तो काळा कुट्ट डांबरी रस्ता, अगदी एखाद्या अजगरासारखा पसरलेला. रात्रीच्या काळोखातील ती भयान जीवघेणी शांतता अगदी असह्य होत होती. पण नाईलाज होता. नोकरी हवी तर शिफ्टमध्ये काम करावंच लागणार होतं. मी आपल्याच विचारात गुरफटला गेलो होतो आणि रस्ता ओसाड असल्यानं मी अगदी रस्त्याच्या मधोमध आपली बाईक चालवत होतो. तसंही कोण विचारणार आहे म्हणा, मधून चालवतोय की कडेने चालवतोय. एकटं असलं की माणूस हवं तसं वागू शकतो आणि वागतच. काही वेळातच माझा एकटेपणा नाहीसा झाला, कारण मला मागून येणाऱ्या एका गाडीचा हॉर्न ऐकू आला. त्यामुळे मधोमध जाणारी माझी बाईक मी आता एका कडेने चालवू लागलो. काही सेकंदात एक दाम्पत्य असलेली बाईक मला ओव्हरटेक करून पुढे गेली. कदाचित नवरा बायकोच असावेत. नवऱ्याच्या डोक्यावर टोपी आणि अंगात काळं जॅकेट होतं, तर मागे बसलेल्या महिलेनं पांढरी शुभ्र साडी नेसली होती.
पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की बाईकवर मागे बसलेल्या महिलेचा पदर अगदी पाठीमागच्या चाकाजवळ होता तो. वाऱ्याच्या झोक्यासरशी तो कधीही वेगाने धावणाऱ्या गाडीच्या चाकात अडकू शकतो आणि जर तिचा पदर चाकात गुरफटला तर तर ते त्या महिलेच्या जीवावर बेतू शकतं. मी झटकन गाडीचा वेग वाढवला आणि त्यांच्या दुचाकीला ओव्हरटेक करत म्हणालो, ताई, अहो ताई, अहो तुमचा पदर चाकात अडकतोय, तेवढा नीट घ्या. एवढं बोलून मी त्यांच्या पुढे निघून गेलो. एक समाधान होतं की छोटीशी का असेना पण आपण मदत तर केली. बऱ्याचदा आपण टीव्ही आणि व्हॉट्सॲपवर अशा घटनांचे व्हिडिओ बघतो. न्यूज चॅनेलवर देखील बऱ्याचदा असे व्हिडिओ दाखवले जातात ज्यामध्ये मागे बसलेल्या त्या मुलीची ओढणी मागच्या चाकात गुरफटली, त्यासरशी ती मुलगी जोरात रस्त्यावर आदळली आणि वीस पंचवीस फूट बाईक सोबत रस्त्यावरून फरफटत गेली. ओढणीचा फास गळ्यात गच्च आवळला आणि ती बिचारी जागेवरच संपली.
घर अजून बरंच दूर होतं आणि गल्लीतली ती भटकी कुत्री कधीकधी गल्लीत राहणाऱ्या लोकांच्याच अंगावर येत होती. त्यांचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा होता. मी आपल्याच विचारात इतका गुरफटला गेलो होतो की पुन्हा एक बाईक मला ओव्हरटेक करून पुढे जाऊ लागली. मी ओळखलं, टोपी आणि काळं जॅकेट, पण मागं ती महिला त्याची पत्नी नव्हती. मी गाडीचा वेग वाढवला आणि विचार करू लागलो.
अहो, तुमच्या गाडीच्या मागे बसलेली तुमची पत्नी चाकात पदर अडकत होता म्हणून मी सांगितलं होतं ना. काही अंतर पुढे आल्यावर त्यानं आपली बाईक रस्त्याच्या कडेला घेतली आणि क्षणभर थांबला. तशी मी देखील माझी गाडी पुढे नेत रस्त्याच्या कडेला उभी केली. काय झालं भाऊ?
तुमची तुमची बायको मागे बसली होती ना, त्या कुठे आहेत? तो माणूस आता अक्षरशः थरथरत होता. राहून राहून त्याच्या अंगावर शहारा उमटत होता. काहीच न बोलता त्यानं मागे रस्त्याकडे वळून पाहिलं. मिट्ट काळोखात बुडालेला तो निर्जन निर्मनुष्य रस्ता अगदीच अक्राळ विक्राळ वाटत होता. आणि त्या रस्त्याकडे तो अशा आविर्भावात बघत होता की नुकत्याच तो एका भयाण मरणातून जिवंत वाचला होता. त्याच्या काळजात लपलेली भीती त्याच्या डोळ्यात मला स्पष्ट दिसत होती.
काय झालं? तुम्ही इतके का घाबरलात? पाणी देऊ का? मी पाठीवरची बॅग काढली आणि पाण्याची बाटली काढून त्यांच्यासमोर धरली. तसा तो समोरचा माणूस म्हणाला,
माझ्या गाडीवर कोण बसलेलं तू पाहिलंस?
म्हणजे ती तुमच्या ओळखीची नव्हती?
अरे मी आत्ता जॉबवरनं घरी निघालोय, एकटाच. मी कोणाला लिफ्टही नाही दिलेली.
त्या अनोळखी व्यक्तीचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हातातील पाण्याच्या बाटलीचं झाकण हळुवारपणे काढत स्वतःच घोटभर पाणी प्यायलो. आता आम्ही दोघंही मागं त्या भयान काळोखात बुडालेल्या रस्त्याकडे पाहू लागलो. दूर काळोखात रस्त्याच्या मधोमध आम्हाला एक पांढरी धुरकट आकृती दिसू लागली.
दोघंही धडधडत्या काळजाने समोर पाहू लागलो. तोच मागून कोणीतरी जोराचा हॉर्न दिला. तसं आमच्या दोघांच्याही काळजाचे ठोके वाढले. एकमेकांशी काहीच न बोलता आम्ही दोघेही आपापल्या बाईकवर बसून सुसाट वेगाने घराच्या दिशेने निघालो. काही वेळातच ती व्यक्ती दुसऱ्या रस्त्याने निघूनही गेली आणि मीही घरी पोचलो. एव्हाना रात्रीचे दोन वाजून गेले होते. अंथरुणावर पडलो खरा, पण काही केलं झोप येईना.
सताड उघडे डोळे वाऱ्याने हेलकावे घेणाऱ्या खिडकीवरच्या पडद्यावर स्थिरावले होते. आयुष्यात पहिल्यांदाच मी असं काही अविश्वसनीय पाहिलं होतं, ज्याची मी आजवर थट्टा करत आलो होतो. एक अघटित असंच काहीसं. राहून राहून माझ्या मनात एक विचार येत होता. आजवर जे घडलं नाही ते आज का घडलं? रात्री अपरात्री मी या आधी अनेकदा बाहेर भटकून कधी कधी पहाटेपर्यंत घराची वाटही न बघितलेला मी आजच असं का घडलं असेल? तो भास तर नक्कीच नव्हता, कारण त्या दुचाकीवर बसलेली ती महिला, तिची ती पांढरी शुभ्र साडी, हवेच्या झोक्यासरशी वाऱ्यावर हेलकावे घेणारा तिचा तो पदर, जसा या खिडकीवरचा पडदा वाऱ्याच्या झोक्याने हेलकावे घेतोय, अगदी अगदी तसाच तिचाही पदर.
वातावरणातली ही शांतता रोजची असली तरी आज ती मला अधिकच गूढ आणि जीवघेणी वाटत होती. माझी नजर बराच वेळ खिडकीवरच्या त्या पडद्यावर स्थिरावली होती. काहीतरी होतं जे त्या पडद्याला आकार देत होतं. जशी एक अस्पष्ट मानवी आकृती त्या पडद्यावर उमटत असावी असं मला वाटलं. याआधी मी इतकं कधीच निरखून पाहिलं नव्हतं, पण माझ्या पाहण्याने वा न पाहण्याने त्याचं अस्तित्व तर संपणार नव्हतं. त्या हेलकावे घेणाऱ्या पडद्याची मला आता भीती वाटू लागली. त्यातच वाऱ्याच्या झोक्याने अधूनमधून खिडकीचं दार आदळत असल्यानं काळजात धस्स होई. मी बेडवरनं उठलो आणि खिडकी बंद करून घेतली. मघापासून तो खडखडणारा आवाज आता बंद झाला होता. शांत, अगदी शांत वाटू लागलं.
मी बेडकडे फिरलो. इतक्यात एक पांढरी साडी घातलेली बाई माझ्या अंगावर धावून आली. छाती फाडून काळीज बाहेर पडावं असा मी घाबरलो आणि झोपेतून जागा झालो. स्वप्न, एक भयानक स्वप्न. अंग घामानं भिजलं होतं. कदाचित रस्त्यावरची ती घटना मेंदूत घर करून बसली होती. दोन दिवस मी कामावर जाण्याचं टाळलं, पण किती दिवस घरात बसून राहणार? नोकरीसाठी वर्तमानपत्रात जाहिराती चाळल्या, पण व्यर्थ. तिसऱ्या दिवशी धाडस करून मी जॉबला गेलो, पण कामात लक्ष लागत नव्हतं. राहून राहून नजर घड्याळाच्या काट्यावर स्थिरावली होती. साडेबारा वाजले. शिफ्ट संपली. जो तो आपापल्या गाड्या घेऊन बाहेर पडू लागला, पण माझी पावलं जड झाली होती. गाडीवर बसून किक मारली आणि रस्त्यावर आलो. नेहमीसारखीच तुरळक वाहनं दिसत होती. आपल्याच विचारात मी पुन्हा इतका गुरफटला गेलो की हायवे कधी संपला हे देखील मला कळलंच नाही. पुन्हा सारं काही आठवू लागलं. तशीच एका अनामिक भीतीनं माझ्या काळजाची धडधड वाढू लागली.
तोच मागून मला एका गाडीचा हॉर्न ऐकू आला आणि त्यासोबतच माझं उरलं सुरलं अवसानही गळून पडलं. डोकं सुन्न झालं होतं. आवाज येत होता तो फक्त माझ्या हृदयाच्या ठोक्यांचा. धकधक धकधक धकधक. गाडी जवळ आली. एव्हाना माझा चेहरा घामानं निथरला होता. पुढच्या क्षणी ती गाडी मला ओव्हरटेक करू लागली. मी चोरट्या नजरेनं त्या गाडीकडे पाहिलं. गाडीवर दुचाकीस्वार एकटाच होता. पुढच्या माझ्या जीवात जीव आला. माझ्या काळजातली भीती आता कमी झाली होती. मी त्या बाईकस्वाराकडे पाहिलं आणि किंचित स्माईल दिलं. तसं त्या बाईकस्वारानेही आपल्या हेल्मेटची काच वर घेतली आणि माझ्याकडे हसत म्हणाला, ताईंना सांगा पदर नीट घ्या.
ताईंना सांगा पदर नीट घ्या.
धन्यवाद. आम्ही विचारायला ॲक्च्युली त्यांना विचारलं खरोखरच जाऊन की ही कथा तुमची आहे का, पण फेसबुकवर ही कथा प्रियांकाला मिळाली होती आणि ती कोणाची आहे किंवा ते लेखक कोण आहेत हे आम्हाला खरंच कळलं नाही शेवटपर्यंत. ज्या कोणीही लिहिली असेल त्याबद्दल आणि आम्हाला त्यांची ती वाचायची संधी मिळाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. <laughs> मे बी तर <laughs> नक्कीच नक्कीच पुस्तकप्रेमी आणि सर्व का सर्व टीमचे खूप खूप धन्यवाद. थो छोटीशी का होईना संधी मिळाली, त्या संधीची सगळेजण वाट बघत असतात. यावर्षी आम्हाला ही संधी मिळाली त्याबद्दल खूप धन्यवाद. माझं हे पहिलंच संमेलन मी अटेंड करते, आमचं रादर प्रियांका पण आणि मी पण, पण आपण आम्हाला संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.